महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. इथे जीवघेणा खड्डा पडलेला आहे, तर इथले नागरिक त्याला चुकून जात आहेत. तर इथं आता दोघं जण पडले होते. हे माळीनगर MIDC Solapur, Malinagar MIDC Solapur हे इथला हा खड्डा आहे की इतकं पाणी भरलेलं आहे की इथं की लोकांना जायला यायला इथं दोघं तिघं आत्ता महिला पण पडले होते.
समोर दाखवा.
तर इथले नगरसेवक आहेत. नगरसेवकचं नाव काय हो?
विनायक कोंड्याल.
विनायक कोंड्याल इथले नगरसेवक आहेत. तर इथे एक आमच्या इथं नागरिक आहेत. जरा तुमची समस्या सांगा.
काय नाही, येता जाता या सर्व महापालिकेने मोठे लाईनचे हे काम केलेलं आहे पाईपलाईनचे. तर या ठिकाणी परत मोठी होल पडले आहेत, मेन होल. ते कसं आता कोणी पण त्यात जीव जाण्यासारखं धोका आहे ते.
बोला बोला बोला, तुम्ही बोला.
जीव घेण्यासारखं धोका आहे ते. कोणी पण आता 2-4 दिवसामध्ये पूर्ण खड्डा पडतो तो.
हां,
खड्डा दाखवा. व्हिडिओ टाकायला
बोला.
मला आता ते कळालं नव्हतं, ते पाणी फुल.